सर्वांना नमस्कार. माझे नाव श्री शंकर तानाजी माने. मी श्री निनाईदेवी ग्रामीण बिगर शेती पतसंस्था तुळसन या ठिकाणी काम करत आहे. मी आज अखेर कार्यरत आहे. मुक्काम पोस्ट तुळसन, तालुका कराड, जिल्हा सातारा, महाराष्ट्र या ठिकाणी मी राहत आहे. आणि माझी अनुग्रह तारीख 9/7/2005 साली मी मार्ग अनुग्रह घेतला. माझ्या बाबांचे नाव डॉक्टर Vidyavachaspati डॉक्टर गुरुवर्य मिलिंद भोसुरे बाबा यांच्याकडून मी अनुग्रह घेतला. आणि अनुग्रह घेतल्यानंतर <clears throat> आज अखेर म्हणजे मला खूप अनुभव आलेत या मार्गामध्ये. मी म्हणजे माझ्या मार्गाचे नाव स्वरूप संप्रदाय. या मार्गात मला खरे आणणारे माझे गुरुतुल्य चंद्रांना यांनी मला म्हणजे थोडंसं ज्ञान दिल्यामुळे मी या मार्गात आलो. मी लग्नाच्या अगोदरच हा अनुग्रह घेतलेला आहे, परंतु या अनुग्रहातून मला खूप अनुभव आले. ज्यावेळेला म्हणजे समजा एखादं जरी अरिष्ट आलं, काय आलं तरीसुद्धा मी मला अण्णांनी सांगितलेलं होतं की सकाळच्या बरी शुभचिंतन केल्यानंतर आपल्या गुरुवर्यांचं नाव घेतलं तर थोडंसं मिलिंद बाबांचं जर नाव घेतलं, चिंतन केलं तर आपले महारिष्टसुद्धा म्हणजे टळतात किंवा सुलभ होतात, याचा मी स्वतः अनुभवसुद्धा घेतलेला आहे. आणि माझ्या बाबांनी गुजरात, महाराष्ट्र अशा अनेक राज्यांमध्ये त्यांनी या मार्गाचा प्रसार केलेला आहे. आणि या मार्गामध्ये मी माझ्या तर्फे म्हणजे 8-9 मेंबर मी आणलेले आहेत आणि त्यांनी देखील त्या मार्गाचा अनुग्रह घेतलेला आहे. आणि ते सुद्धा आज अखेर म्हणजे त्या मार्गाचं व्यवस्थितरित्या म्हणजे पालनपोषण करत आहेत. आणि त्या माळ जपणे किंवा जपणूक करणे हा सुद्धा सुरू आहे त्यांचे आणि माझे सुद्धा सुरू आहे. आणि यातून समजा म्हणजे बाबांच्या सोबत काही वेळेला म्हणजे तीर्थयात्रेला पण जाण्याचा प्रसंग आला किंवा त्या प्रसंगातून त्यांनी जे काही दिलेलं ज्ञान आहे त्या ज्ञानावरती आज अखेर माझे म्हणजे सर्व म्हणजे अगदी वैवाहिक जीवनसुद्धा अगदी सुखी समाधानी चाललेलं आहे. आणि अशा रीतीने आपले माझ्या गुरूंचे आभार मानतो की त्यांनी जो मला मार्ग दिला त्या मार्गानुसार मग आज अखेर मी त्यांचा ऋणी आहे आणि आजन्म ऋणी राहीन. आणि ही त्यांच्या चरणी सत्प्रार्थना.